मी मागच्या 10 वर्षांपासून होमिओपॅथी प्रॅक्टिस करते. आज आपण बोलणार आहोत पाळीविषयी. पाळी, दरमहाला येणारी माहवारी किंवा पिरियड्स किंवा मेन्सेस. आज आपण बोलणार आहोत की आपल्या लहान मुलांशी आपण पिरियड्सच्या बाबतीत, पाळीच्या बाबतीत कसं बोलायचं. बरेचदा लहान मुले जशी जशी एज होत जाते तसे तसे विविध प्रश्न विचारत जातात. हे ॲडमध्ये दिसतंय याला काय म्हणतात नेमकं? आई, हे पॅड्स कशासाठी वापरतात? असे अनेक प्रश्न मिळतात. मग जसं जसं बाळ वाढतं तसं तसं आपण एरवी काहीतरी सांगायचं म्हणून सांगतो. बाळ कुठून आलं? ए तुला काय करायचं आहे? एक गप्पच ना, देवाने दिले, अशी उत्तर दिलीच असेल. पण आत्ता जशी जनरेशन बदलत चालली आहे, सेक्स एज्युकेशनचं महत्त्व वाढत चाललं आहे. तुम्हा मला सगळ्यांनाच माहिती आहे की जर त्या टाईमला तुम्हाला पाळीबद्दल माहिती असली तर कदाचित तो इमोशनल धक्का बसला नसता, किंवा कदाचित माहिती असतं तर तुमची सिस्टर जेव्हा सफर करत होते तुम्ही हेल्प करू शकला असता. ती ताई ज्या दिवशी अशीच रडत बसली असती, मला प्रश्न पडला नसता, अरे मी काहीच केलं नाही तरी हिला रडू का आले, नाही का? म्हणून आज बोलल्या जातं. आजकाल शाळेतही सेक्स एज्युकेशन हा एक सेपरेट टॉपिक असतो, नाही का? तर मग आता आपल्याला प्रश्न पडेल की कसं शिकवायचं बरं हे? तो मुलगा आहे तर मग त्याला सांगायचं का की फक्त मुलींना सांगायचं की दोघांनाही सांगितलेलं बरं? अशी अनेक प्रश्न पडतातच आणि पडायलाही हवेत. तर आज आपण या सगळ्याच गोष्टींबद्दल बोलूयात. कधी सांगायचं त्यांना? बघा, कसं सांगायचं हे डिपेंड करतं एजवरती, किती त्याचं वय आहे आणि कसं तो विचारतोय किंवा किती त्याचं हे आहे, मग किती त्याचं नॉलेज आहे त्या बाबतीत. तर जेव्हा तुमचं बाळ तुम्हाला विचारतं किंवा जेव्हा कुठलाही लहान मुलगा तुम्हाला विचारतो की हे पिरियड्स काय असतात, तर त्यावेळी पहिल्यांदा तुम्ही बघा की त्याला काय माहिती आहे. ओके, तुम्ही बघा की त्याची माहिती कुठपर आहे. जर त्याला काही चुकीचं माहिती आहे तर ते करेक्ट करा. त्याला सांगा की बरोबर माहिती काय आहे. जसं जसं त्याची एज वाढत जाईल, जसे जसे प्रश्न येत जातील तसे तशी उत्तरं द्यावी. जसं की तुम्हाला जेव्हा तुमचं बाळ विचारतं, समजा तुमचं 4 वर्षाचं बाळ आहे आणि ते तुम्हाला विचारतं की आई बाळ कुठून येतात गं, तर त्याला हे न सांगता की देवाने प्रसाद दिलाय किंवा मंदिरात जाऊन घेऊन आलोय हे न सांगता त्याला सांगा की बाळ आईच्या कुशीत जन्माला येतं, बाळ आईच्या पोटात नाही येतं. इथपासनं सुरुवात करा. हळूहळू त्याला जसं जसं त्याचं वय वाढत जाईल तशी तशी माहिती द्या आणि बरोबर सायंटिफिकली बरोबर माहिती. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा ॲड्स येतात, टीव्हीवरती ॲड्स येतात, पिरियड्सचे प्रॉडक्ट्स दाखवले जातात जसं टॅम्पॉन आणि पॅड्स, त्यावेळी मुलं बरेचदा प्रश्न विचारतात हे काय आहे नेमकं, याला कसं यूज करायचं. त्यावेळी त्यांना सांगा, मुली असतात, ज्या आई असते, ज्या पण ताई असतात, त्यांना दर महिन्यात त्यांना पिरियड्स येतात. पिरियड्समुळे त्यांच्या योनीतनं किंवा त्यांच्या वजायनामधनं ब्लड जातं तर ती पण जेव्हा तो विचारतो मग तिला लागलं असतं का, सांगायचं की तिला लागलं नसतं, ते फक्त शरीरातली बदल असतात. किती सोपं आहे सांगायला, पण हळूहळू प्रश्न वाढत जातात. जशी जशी मुलं पोचतात तसं तसं ती कॉम्प्लिकेट होत जातात आणि जशी जशी प्रश्न येतील तशी तशी तुम्ही ती रिझॉल्व्ह केली तर हळूहळू गोष्टी अगदी सिम्पल होत जातात. ठीक आहे, हे झालं कसं बोलायचं. आता बोललोत की मग त्यांना सांगा की तुझी जर प्रश्न असलीत ना बाळा तर मला येऊन विचार, मी सांगेल, अगदी बरोबर बरोबर माहिती सांगेल. म्हणजे तुमचं जे बाळ आहे किंवा तुमची जी लहान मुलं आहेत ती हळूहळू येऊन तुम्हाला विचारतील आणि अनएक्सपेक्टेड सोर्सेसकडनं माहिती घेण्यापेक्षा तुमच्याकडनं माहिती घेतील आणि तुम्ही सिक्युअरली त्यांना माहिती द्याल, ते एज्युकेटेड असतील. काय बोलायचं हे सांगताना तुम्ही हेही सांगू शकता की पिरियड्स कसे येतात, का येतात, किती दिवस राहतात. सांगताना सांगा की पिरियड्स येतात कारण तुमच्या शरीरामध्ये काही अशी केमिकल्स असतात ज्यांना हार्मोन्स म्हणतात. ते हॉर्मोन्स तुमच्या शरीरामध्ये मॅसेज घेऊन जाण्याचं काम करतात. जसं आपण व्हॉट्सअपला मॅसेज पाठवतो तशी तुमचं ब्रेन तुमच्या शरीराला मॅसेज पाठवतं एका केमिकलनी. ठीक आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही हेही सांगू शकता, हे केमिकल्स जेव्हा तुमच्या शरीरात बाकी ठिकाणी जातात, तुमच्या युट्रसमध्ये जातात, तेव्हा ते काही बदल घडवून आणतात. त्या बदलामध्ये सगळ्यात मोठा बदल असतो की तुम्हाला बाळ व्हावं, तुम्हाला फर्टिलिटी असावी, तुम्ही बाळाला जन्म द्यावा म्हणून त्याला पोषण मिळायसाठी ही हार्मोन्स युट्रसला मॅसेज देतात, ही हार्मोन गर्भाशयाला मॅसेज देतात की इथे लायनिंग तयार करूया, मग याला म्हणजे बाळाला पोषण मिळेल, खुशी मिळेल. आणि त्याला आहार मिळेल चांगला. मग जेव्हा ही लायनिंग तयार होते, त्याच्यानंतर जेव्हा बाळ येत नाही, जेव्हा एग तिथे अटॅच होत नाही, तेव्हा ही लायनिंग तुटते आणि त्याच्यानंतर ब्लिडिंग होतं, त्याच्यानंतर ब्लड येतं आणि त्यालाच आपण पिरियड्स म्हणतो. सोप्या साध्या शब्दात जेव्हा जेव्हा जसं जसं त्या बाळाचं एज असेल त्याच्या अकॉर्डिंगली जितकं तुम्ही नॉलेज देऊ शकता तितकं व्यवस्थित आणि बरोबर नॉलेज दिलं तर हळूहळू तो एज्युकेट होत जाईल. किती दिवस राहतात विचारलं तर 5 ते 6 दिवस राहतात सांगायचं. कुणामध्ये जिनॅटिकली जर लॉंग पिरियड्सची हिस्ट्री असेल तर कुणामध्ये 7 दिवसही राहतात, हेही सांगायचं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही हेही सांगू शकता की त्यांचे सिम्पटम्स काय काय असतात. तुझे मूड स्विंग्स होऊ शकतात किंवा ज्या मुलीला पिरियड्स झाले आहेत तिला त्रास होतो, पोटात दुखतं, थोडे क्रॅम्प्स आल्यासारखं होतं, मूड स्विंग्स होतं, सडन रडायची इच्छा होते, सडन हसू येतं. ह्या गोष्टीही हार्मोन्समुळेच होतात, ह्या गोष्टीही त्या केमिकल्समुळेच होतात, असं सोप्या शब्दात सांगू शकता. त्याच्या व्यतिरिक्त हायजीन कशी ठेवायची, म्हणजे जर उद्या ताईला पिरियड्स आले तर दादाला लाज वाटायला नको की हिला पॅड्स कसे आणून द्यायचे, नाही का. तिचा लहान भाऊही असला तरी तो तिची काळजी घेऊ शकला पाहिजे. इवन तुमची मुलगी स्वतःची काळजी घेऊ शकली पाहिजे. यासाठी सहज सांगायचं की हायजीन कशी ठेवायची, त्याच्यासाठी पॅड्स असतात, पिरियड्सच्या प्रॉडक्ट्सची त्यांना नॉलेज करून द्या, जसं की पॅड्स आणि टेम्पॉन्स. आणि मग कधी कधी मुली विचारतात की आई ती टेम्पॉन आतमध्ये ठेवली की ती हरवून जाते का गं? नाही नाही, ती टेम्पॉन हरवत नाही. करायचं इवन डिस्पोज कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगावंच लागेल की त्यांना सांगायचं की प्रॉपर त्याला प्रॉपर डिस्पोज करावं लागतं, कसं डिस्पोज करायचं तेही सांगायचं. त्याच्या व्यतिरिक्त PMS म्हणजे काय असतं? PMS म्हणजे प्रीमेन्स्ट्रुअल सिम्पटम्स, मेन्सेसच्या आधी येणारे सिम्पटम्स. मेन्सेसच्या आधी येणारे सिम्पटम्स म्हणजे काय? मूड स्विंग्स होणे, पिंपल्स येणे, त्याच्या व्यतिरिक्त कधीतरी ब्लॉटिंग होणे, पोट फुगणे, गॅसेस होणे, कॉन्स्टिपेशन होणे, ह्या गोष्टी PMSमध्ये येतात. याचंही नॉलेज त्यांना असायला हवं. सडनली इमोशनल होणे, हेही गोष्टी होतात. इमोशनल चेंजेससुद्धा हॉर्मोन चेंजेसमुळे होतात. इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनसारखी जी हार्मोन गर्भाशय बिल्ड. शिवाय पेन रिलीफ कसं करायचं, म्हणजे उद्या जर कोणाला पेन झाले, पिरियड्सचं पेन झाले, तर तुम्ही जर तिथे असाल तर तुम्ही हेल्प करू शकला पाहिजे. गरम गोष्टींनी शेकल्यामुळे, जसं गरम पाण्याने शेकल्यामुळे पोटाला बरं वाटतं. त्याच्या व्यतिरिक्त थोडंसं वॉक केल्याने, एक्सरसाइज केल्याने बरं वाटतं.
थोडं चॉकलेट खाल्ल्याने बरं वाटतं. त्याच्या व्यतिरिक्त जर खूपच त्रास होत असेल आणि बरं नसेल वाटत तर साध्या पेनकिलर्स घेतल्याने सुद्धा बरं वाटतं. या गोष्टी तुम्ही सहज मुलांना सांगू शकता. अशी बरीचशी गोष्टी तुम्ही मुलांना सांगू शकता. जेव्हा तुम्ही सांगता त्यांना की पिरियड्स कसे येतात, तेव्हा तुम्ही तेही सांगू शकता की ही same process every month repeat होते आणि दर महिन्याला त्यांना पिरियड्स येतात. जसं पर्टिक्युलरली जेव्हा मुलींमध्ये ब्रेस्ट चेंजेस दिसायला लागतात, ब्रेस्ट चेंजेस दिसल्यानंतर, ब्रेस्टचं डेव्हलपमेंट दिसल्यानंतर, स्तनांचं डेव्हलपमेंट दिसल्यानंतर साधारणतः 2 वर्षानंतर पिरियड्स येतात. आणि त्या टाईमला तुम्ही जर मुलींना एज्युकेट करणं सुरू केलं तर जेव्हा तिला पहिले पिरियड्स येतात आणि जेव्हा ते पहिलं ब्लिडिंग होतं, तिला कधीही ट्रॉमा बसणार नाही, तिला कधीही अचानक हे काय झालं आहे माझ्या बॉडीसोबत असं होणार नाही. सो पुढच्या वेळी जेव्हा तुमचं बाळ तुम्हाला प्रश्न विचारेल की पिरियड्स कसे येतात, हे टीव्हीवर जी ॲड सुरू आहे ही कसली ॲड आहे, बाळ कुठनं येतात, तर त्यांना खरी आणि बरोबर आन्सर द्या. Thank you. माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.